आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. जत शहरासाठी लवकरच सुसज्ज नाट्यगृह देणार आमदार गोपीचंद पडळकर. जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक गजानन उर्फ राजू यादव यांच्या वाढदिवसानिमित्त जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर, सांगली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सचिन सावंत, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, माजी नगरसेवक परशुराम मोरे, लक्ष्मण एडके, जतचे माजी सरपंच अतुल कांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक राजू यादव यांचा वाढदिवस शिवाजी पेठ येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की जत शहरात एक सुसज्ज व अद्ययावत असे नाट्यगृह उभारणीसाठी पाठपुरावा सुरू आहे. लवकरच या नाट्यगृहाला मंजुरी मिळेल असा आशावाद पडळकर यांनी व्यक्त केला.
परिवर्तन झालंय, आता विकासाचं परिवर्तन झालं पाहिजे. जत शहरातल्या तरुण मुलांच्या मायमाउल्यांच्या काही अपेक्षा आहेत आपल्याकडून, राजकर्त्यांच्याकडून, आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आज आपण राजूदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संकल्प केला पाहिजे. सरकार साहेबांनी सांगितलं की महत्त्वाच्या काही जत शहराच्या बाबतीमधल्या योजना आहेत आणि त्या योजना मार्गी लागल्या पाहिजेत. तर आता पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती वर्क ऑर्डरच्या संदर्भात मंत्रालय स्तरावरती काही परवानग्यासाठी गेलेली आहे. मला वाटतं चार दोन दिवसात तो पण विषय मार्गी लागेल आणि आपल्याला काम चालू करता येईल. नंबर एक. नंबर दोन, दुसरा तुम्ही महत्त्वाचा विषय मांडला की बंदिस्त गटार योजना ही जत शहरासाठी झाली पाहिजे आणि त्याचाही आपला प्रयत्न आहे की महिन्या दीड महिन्यामध्ये ती योजना मंजूर होईल आणि ते काम आपल्याला मार्गी लागलेलं दिसेल. स्वच्छ सुंदर जत करायचं असेल तर पहिल्यांदा बंदिस्त गटार आपल्याला करावं लागेल आणि ते मला वाटतं जवळपास दोनशे कोटी आपल्याला पुढचं काम करावं लागेल. आता पाण्याचा प्रश्न मिटल्याच्या नंतर पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, आपल्याला गार्डन शहरामध्ये पाहिजेत. नाही जत शहरामध्ये उठायचं फिरायचं कुठं, तुमचे सासूरवाडीकडची लोक आली तर तुम्ही फिरवणार कुठं? तर त्याची काळजी आपल्याला करण्यासाठी एक चांगलं एक दोन तीन ठिकाणी चांगली गार्डन करण्याच्या बद्दलचा आपला आता तशा पद्धतीचा प्रयत्न सुरू आहे आणि तेही आपल्याला काम करता येईल. एक चांगलं सुसज्ज देखणं नाट्यगृह, आता हे आपला जो बचत भवनचा हॉल आहे तो एकदम असा जुना झालेला आहे आणि तो पाडून त्या ठिकाणी आपल्याला एक चांगलं देखणं नाट्यगृह आपल्याला करण्याची शहरासाठीची आवश्यकता आहे. तर तेही काम आता आपण हातामध्ये, तुम्ही म्हणाल काय काय घेतलंय तुम्ही दोन महिन्यात, तर सगळीच कामं आपण हातामध्ये घेतली आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिलेला आहे, सरकार आपलं आलेलं आहे, देवाभाऊ तिथं आहेत, एकनाथ शिंदे साहेब तिथं आहेत, तर निश्चितपणे आपली ती पण योजना मार्गी लागेल. दुसरा विषय आहे की जत शहरातले रस्ते आणि रस्त्याच्या बाबतीमध्ये मोठा निधी आपल्याला आणण्याची आवश्यकता आहे. तर आपण त्याचा आराखडा तयार करतोय. डी पी रोड जे आहेत त्याचा मला वाटते बहुतेक अडीचशे कोटीचा आराखडा तयार होतोय आणि त्यातले किमान शंभर कोटी आपल्याला या टप्प्यात मिळावे असा आपला प्रयत्न आहे. आणि निश्चितपणे त्या प्रयत्नाला यश आलं तर बऱ्यापैकी शहरातले रस्ते हे आपल्याला आता झालेले दिसतील. दुसरी, मी आमच्या सगळ्या नगरसेवक मित्रांना विनंती केली की जे काही प्रायव्हेट रोड आहेत आणि त्याची यादी काढून टिमूबाई तुम्ही सगळे बसून, मी ती यादी पण दिलेली आहे तुमच्याकडं, तर त्या सगळ्या जे जागा मालक आहेत त्यांची आपल्याला एन ओ सी घ्यावी लागेल, त्याशिवाय ते काम होणार नाही. आणि नऊ रस्ते मला वाटतं शहरात तसे आहेत की जे